जमिनीचा वाद काही जुना नाही. याच कारणावरून घरं तुटतात आणि एकमेकांच्या जीवावर लोक उठतात. असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. वृद्ध महिलेला अमानुषपणे मारहाण करून शेतात फरफटत नेत हत्या करण्यात आली आहे. संपूर्ण प्रकरण काय होतं पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतात मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार शुक्रवारी दुपारी उघडकीस आलाय. या प्रकरणी मृत वृद्धेच्या मुलानं विनोद अनंत हरचिलकर यानं चिपळूण पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. त्यानुसार लक्ष्मी हरचिलकर वय 70 वर्ष ही वृद्ध महिला आपल्या दोन मुलांच्या बरोबर वालोपे वरचीवाडी इथं राहत होती. सामूहिक जमिनीवरून हरचिलकर कुटुंबात गेले काही महिने वाद सुरू होता. अनेक वेळा या विषयावरून भांडणं देखील होत होती, परंतु जमिनीचा हा वाद इतका पार टोकाला जाईल याची कल्पना कुणालाच नव्हती. शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता लक्ष्मी हरचिलकर या मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या एकविरा हॉटेलमागे असलेल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांना एकटीला गाठून प्रकाश यानं डोक्यात खिळा मारून ठार केलं. पुरावा नष्ट करण्यासाठी वृद्धेचा मृतदेह पेंढा टायर वापरून जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी प्रकाश गणपत हरचिलकर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमिनीच्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी प्रकाश गणपत हरचिलकर वय 49 याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.